परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे स्वाभिमान शून्य झालो. स्वाभिमान शून्य झालो, लोभी स्वार्थी विचाराने. स्वाभिमान शून्य झालो, लोभी स्वार्थी विचाराने. झाले सारेच शहाणे, कुणी माने या न माने. झालो सारेच शहाणे, कुणी माने या न माने. आपलेच करतात विश्वासाचा इथे खून. आपलेच करतात विश्वासाचा येथे खून. आपलेच भाऊ बंद गेले सारे संपून. आपलेच भाऊ बंध गेले सारेच संपून. सत्तेमध्ये शक्ती आहे, हवी तशी एकजूट. सत्तेमध्ये शक्ती आहे, हवी तशी एकजूट. सैरा वैरा झाले नेते, कळला ना भीम नीट. सैरा वैरा झाले नेते, कळला ना भीम नीट. बघा काही माणसाचं अज्ञानी सार डोकं. बघा काही माणसाचं अज्ञानी सार डोकं. दूरदृष्टी नसे त्यांना, दूरदृष्टी नसे त्यांना, करतात नित्य चूक. दूरदृष्टी नसे त्यांना, करतात नित्य चूक. भीम नावाचा गजर त्यातच रमून गेलो. भीम नावाचा गजरा त्यातच रमून गेलो. परक्याच माणसाला शासनात बसविलं. परक्याच माणसाला शासनात बसविले. ना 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 ना. सतराशे साठ आम्ही शिक्षणाने मोठे झालो. सतराशे साठ आम्ही शिक्षणाने मोठे झालो. गटातटात वारस भीमबाचे खोटे झालो. गटातटाचे वारस भीमबाचे खोटे झालो. दिले आम्हा सर्व काही भारताच्या घटनेने. दिले आम्हा सर्व काही भारताच्या घटनेने. समजेना तरी काही अपयशीतून तुने. समजेना तरी काही अपयशीतून तुने. बोलतात सर्व नेते करतच काही नाही. बोलतात सर्व नेते करतच काही नाही. सत्तेकडे वाट चाल कुणी कशी केली नाही. सत्तेकडे वाट चाल कशी कुणी केली नाही. सत्तेकडे वाट चाल कशी कुणी केली नाही. स्वाभिमान शून्य झालो लोभी स्वार्थी विचाराने. झाले सारेच शहाणे कुणी माने न माने. झाले सारेच शहाणे कुणी माने न माने. स्वाभिमान शून्य झालो लोभी स्वार्थी विचाराने. स्वाभिमान शून्य झालो. स्वाभिमान शून्य झालो लोभी स्वार्थी विचाराने. स्वाभिमान शून्य झालो लोभी स्वार्थी विचाराने.